नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आज आपल्याकडे बार्शी रोडला 1 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. दुसऱ्या मजल्यावरती आहे, मोठा फ्लॅट आहे. रेट 30 लाख रुपये आहे, फायनल रेट आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपला ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. समोरच्या बाजूला बघू शकताय 2 BHK एवढा मोठा हा 1 BHK flat आहे. रेट 30 लाख रुपये फायनल रेट आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्या ठिकाणी तुम्हाला 80% लोन मिळू शकतं. या ठिकाणी आता आपण हॉलमध्ये एंट्री केलं. हॉलच्या बाजूला या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आहे सेपरेट, बघू शकते. मोठा 1 BHK Barshi road Vidyavikas शाळेपासून जवळच्या लोकेशनमध्ये आहे. दुसऱ्या मजल्यावरती हा फ्लॅट आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही नोंद केल्यानंतर हे प्रॉपर्टी तुम्हाला पाहायला मिळू शकते. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. मोठा प्रशस्त 1 BHK flat विक्रीसाठी दिलेला आहे. 80% लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या पेजला सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका. या ठिकाणी बघू शकते बेडरूमला गॅलरी आहे. आजूबाजूचा परिसर जो आहे तो परिसर पूर्ण भरलेला आहे. बार्शी रोड मेन रोडपासून जवळ आहे, शाळा जवळ आहे, विद्याविकास शाळा अगदी जवळ आहे. धन्यवाद.